काय रानू,
ते घोडा
कसा करतो घोडा?
माझं काय नाही माहिती. घोडा का कोणता असतो? धूम उठा के घोडा.
दुम उठा के दोडा.
हा,
कुठे आला तू?
आता मी का बघायला आलो
काय विरांश,
तिथून तुम्हाला मी काहीतरी दाखवतो. चला इकडं
काय आता कुठे जायचं? काय दाखवणार तू?
बघ, हे काय
कोणतं?
हे बघ.
हा, आता कुठे?
परत तिथं राहील, परत तिथं लायन भेटणार.
गार्डन आहे इकडं, त्या साईडला आला पाहिजे.
मग तू पण पकड
काय काय राजा,
अरे पकड ना हात,
माझा हात. इकडून तर नाही, इकडून इकडून तर नाही, नाही इकडून जा, इकडून जा.
दे ना हात.
ए दोन हे हे
माझा हात तरी पकडा बोलतोय. आता काय बघणार आपण?
बसणार तो लायन टायगर.
टायगर.
लायन नाही ना.
कसा स्विमिंग करतो तो टायगर बघायला जातोय आपण.
बरं ठीक आहे.
तो कसा स्विमिंग करतो तसंच आपण
स्विमिंग करतो. ओके ओके. काय बाबू,
दोन टायगर.
दोन टायगर बघायचे.
हा,
काय बोलणार तू त्यांना?
फोर टायगर है.
वा टायगर.
हा,
मोगली बघ, मोगली. आज नाही तिला बघायला.
त्याला उचलून घ्या, उचलून घ्या ना रानूला.
आज टायगर नाही.
बघू ना पुढे. अस्वल ना,
हो,
रानूला माहितीच नाही अस्वल काय. ए बाळा, हे बघ अस्वल.
तिकडे आहे का तो? थकलाय माझा.
काय तिकडे? आता इकडे.
इकडे
आता टायगर बघूया आपण.
इकडे इकडे बघ किती पुढे झाड,
काय आहे?
ते बघ झाड.
झाड आहे.
हा,
अजून काय?
हे हे झाड बघ, झाड आणि इकडं मजबूत एक झाड.
इथे आहे ना आता.
इकडे.
दात तिची बंदी.
टायगर वाटतं आज भेटत नाही कारण.
टायगर एक लपलाय ते बघा.
हो.
कुठे लपलाय बघू. ओ my God.
तो खाणार.
काय नाही खाणार तो.
खाणार.
चल तुला दाखवते डॅडी ना, चल.
चल बा.
बघ हे खातोय.
तो तर ड- तो नकली आहे तो टायगर.
नकली आहे तो.
बघ असले.
असली नाही, असली पुढे आहे.
असली तुला दाखवतो चल, असली दाखवतो चल.
चल चल चल.
असली.
बाय कर या टायगरला, बाय.
Bye tiger. मी आता बघायला जाते असली टायगर.
हो.
कसली टायगर नाही, असली टायगर.
हे बघ झोपलाय हा यार.
कुठे
हा तो बघ फक्त आडवा
कुठे आहे टायगर? टायगर
है ना, दिसला तो तिकडं.
हा.
झोपलेला. आणि एक तिकडे ना
हा झोपलेला केवढा मोठा आहे बघ.
ते बघा.
तो झोपलाय.
एक झोपलाय तो दाखवू का तुला? बघ इथं झोपलाय बघ, टायगर झोपलाय,
कुठे?
झोपलाय ना.
कुठे? कुठे झोपलाय तो टायगर? अरे इथं तो झोपलाय.
तिथे एक आहे टायगर. काहीतरी खातोय.
असली टायगर बघितला का बाळा? बघितला?
हा मला हवा खाऊ दे जरा.
हा नाही खात.
आता जाऊया का आपण?
नाही खात. चल आपण तिथे टायगर बघूया.
तिकडे एक दिसतोय तो तिकडं बघ. तो काय हा काहीतरी खातोय ना तो तो आहे ना.
ते बघा.